मित्रांनो नमस्कार. शिवसेनेच्या गोटातून या घडीची मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या बाबतीतली सर्वात मोठी घडामोड आणि इकडे भाजपाच्या गोटात देखील सर्वात मोठी अस्वस्थता. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये ऐतिहासिक घडामोडी घडताना दिसत आहेत आणि उद्धव ठाकरे मात्र कोणालाही घाबरायला तयार नाही आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार विजय आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, सविस्तर अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची आजची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड. महाराष्ट्रात गेला वेगळा संदेश शिवसैनिकांसाठी. नक्कीच जल्लोषाची आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक अखेर नाचणार. बघूया महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्राचं राजकारणाचं सर्वात मोठं एक नवीन अपडेट. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना राजकीयरित्या उद्ध्वस्त करून राजकारणातून उद्धव ठाकरेंना संपवणं हे महाराष्ट्रात भाजपा षडयंत्र रचत आहे. राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं अस्तित्व राहिलं नाही पाहिजे, उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये पुन्हा वाढली नाही पाहिजे याचा भाजपने बरोबर इंतजाम केला होता. मात्र उद्धव ठाकरेंना संपवणं भाजपला कसंच जमेना. शरद पवारांनी एका बाजूने हार मानल्यासारखं निश्चित झालंय, परंतु उद्धव ठाकरेंना मात्र कमी लेखणं भाजपला सर्वात महागात पडलंय. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसह गृहमंत्री अमित शहा यांच्यासह संपूर्ण भाजपाच्या तख्ताला कसे काय उद्धव ठाकरे महागात पडलेत, अवघ्या काही मिनिटात आपण बघूया. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 4 वर्षापासून खूप मोठ्या चर्चेमध्ये आहे. शरद पवारांनी इकडे त्यांचा पक्ष फुटल्याच्या नंतर यू टर्न घेतला. विधानसभा लोकसभा निवडणुका पार पडल्याच्या नंतर शरद पवारांच्या पक्षातील आमदारांना असं वाटू लागलं की सत्तेबरोबर जायला हवं. शरद पवारांनीही आमदारांचा कानोसा घेतला आणि शरद पवारांच्या संपूर्ण गटाला सत्तेचे वेध लागलेत आणि पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील तेव्हा स्थानिक पातळीवरती कोणाशी युती करायला माझी काही हरकत नाही. म्हणजेच शरद पवारांनी भाजपसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न सुरू केलाय, अजित पवारांसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि एका बाजूने शरद पवारांनी हार मानल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसू लागले.
दुसरी बाजू आपण जर महत्त्वाची घेतली ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना राजकीयदृष्ट्या उद्ध्वस्त करणं हे भाजपला कसं जमेना. सुरुवातीला शिवसेना फोडली, शिवसेनेचे आमदार फोडले, मंत्री फोडले, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं, त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं. त्यानंतर शिवसेना गेली, शिवसेनेचा पक्ष गेला, चिन्ह गेलं, सर्व गेलं, तरी लोकसभेला उद्धव ठाकरेंनी तब्बल 10 खासदार आणले आणि विधानसभेला 20 आमदार आणले. आणि उद्धव ठाकरेंनी मात्र एवढं होऊन देखील भाजपसोबत आपले गुडघे कधीही टेकवले नाहीत. सत्तेच्या या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची एवढी मोठी शिवसेना फुटली, सगळं काही झालं असताना देखील महाराष्ट्रात उद्धव ठाकरे कसे हार मानत नाहीत हा भाजपला पडलेला सर्वात मोठा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी भाजपला खुर्चीवर बसवले आणि आता गुडघ्यावरती आणले. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आता सत्तेमध्ये घेण्यासाठी भाजपा उत्सुक आहे, मात्र उद्धव ठाकरेंचं सर्व उद्ध्वस्त करून देखील हा माणूस आपल्यासमोर गुडघे का टेकत नाही हा भाजपच्या बहुतांश नेत्यांना पडलेला प्रश्न आहे. सगळं जाऊन देखील हा माणूस आपल्या बरोबर लढतोय, शिंदेबरोबर लढतोय. शिंदेच्या शिवसेनेतून अजून आमदार जात आहेत, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आमदार जात आहेत, पदाधिकारी जात आहेत, नेते जात आहेत, माजी आमदार जात आहेत, तरी देखील हा माणूस आपले गुडघे टेकायला तयार नाही. यामुळे हे रक्त शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचं आहे हे भाजपने ओळखलं आणि भाजपने आता उद्धव ठाकरेंच्या समोर हार मानल्याचं चित्र आपल्याला दिसू लागले. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, इकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालली होती. लवकरच युती होईल, दोघांपैकी एक जण टाळी देईल अशा शक्यता होत्या. दोघांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन चाललं होतं, परंतु एवढ्यात देवेंद्र फडणवीसांना वाटलं की युती जर झाली तर मुंबई आपल्या हातातून गेली. त्यांनी राज ठाकरेंची ताज हॉटेल येथे भेट घेतली आणि या युतीमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. आता तरी उद्धव ठाकरे नमतील, आता तरी उद्धव ठाकरे आपल्यासमोर गुडघे टेकतील असं वाटलं, परंतु राज ठाकरे आपला बंधू देखील आपल्यासमोर यायला तयार नाही. मग आपण भाजपसोबत जायला हवं का असा प्रश्न देखील उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये आला नाही. काल परवाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची शिवसेना भवन येथे शाखा प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना, नेत्यांना ठाकरेंचे सक्त आदेश होते, मुंबईच्या घराघरापर्यंत जा आणि आपली कामं पोचवा आणि स्वबळावरती लढण्यासाठी तयार राहा. म्हणजे ठाकरेंनी अजूनही हार मानलेली नाही.
यावरूनच उद्धव ठाकरे आगामी महाराष्ट्रामध्ये भाजपला, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सळो की पळो करून सोडणार हे आता तेवढंच सत्य मानावं लागेल. कारण की महाराष्ट्रामध्ये 80 जवळजवळ 60 वर्षाचा राजकीय अनुभव असणारे शरद पवार आता त्यांच्या आमदारांच्या म्हणण्याप्रमाणे शरद पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत कधीही जाऊ शकतात, परंतु उद्धव ठाकरेने मात्र आपली आपली साथ स्वतः महाराष्ट्रात लढायचं, जिंकायचं आणि स्वतःच्या हिमतीवर लढायचं हा कानोसा घेतला आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजही त्याच हिमतीने लढतायत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात खरंच उद्धव ठाकरेंना मानलं पाहिजे. सगळं जाऊन देखील हा माणूस लढतोय, हा माणूस सगळ्यांशी झुंजतोय, शिवसैनिकांना घेऊन गड सर करतोय आणि आजही ताट मानेने मराठी माणसांसाठी, मराठी अस्मितेसाठी झटतोय. मित्रांनो, आपण उद्धव ठाकरेंच्या पाठीशी काय उभी राहणार का? आपला प्रश्न आहे की उद्धव ठाकरे सर्वात मोठं एक नेतृत्व पुढे उभारून येते का? भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी काळात ठाकरेंशी लढणं महागात पडेल का? याबद्दल आपल्या मनात असलेल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंना राजकीयदृष्ट्या उद्ध्वस्त करणं भाजपला या जन्मी तरी शक्य नाही, या मताशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.